हॅलो, हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा, सुखासमाधानाचा जावो. तर पाहू शकता बाळ अजूनही झोपलेलं आहे. तर चला मी थोडंफार काम आवरून घेते. तर बाळ उठलेलं आहे आणि पाहू शकताय बाल्कनीमध्ये चिमण्या आलेल्या होत्या. तर त्या हे दोघंही भावंड गुपचूप पाहत होते आणि उडून गेली. तर कुठे गेली पाहण्यासाठी दोघंही खिडकीच्या तोंडाशी गेली. तर पाहू शकताय. आणि त्यानंतर मग आम्ही मामा आला होता, तर मामाने बरंच काही काही खायला आणलं होतं. शेव, गोडी शेव, फुटाणे, रेवड्या, मुरमुरे वगैरे. आणि हे देवाचा गलप, नारळ, हे रक्षासूत्र, भस्म आणि आरवी आणि बाळासाठी खेळण्यासुद्धा दिलेल्या आहेत. तर बाळासाठी मोठी लक्झरी गाडी दिलेली आहे. त्याचबरोबर हा एक गजरा दिलेला आहे. त्यानंतर हार, त्यामध्ये कानातले आहेत, बिंदी आहे आणि ना नोजपिनसुद्धा आहे. या बांगड्यासुद्धा दिलेल्या आहेत आजीने पाठवून. त्यानंतर मी आज आरवीचा बड्डे करणार आहोत म्हणून मग घरीच केक बनवला. तर मैदा घेतला आहे शंभर ग्रॅम आणि त्यामध्ये वीस ग्रॅम म्हणजे दोन मोठे चमचे जे आहेत टेबलस्पून ते कोको पावडर टाकली आहे. त्यानंतर पाव चमचा बेकिंग सोडा आणि अर्धा चमचा जो आहे टीस्पून तो बेकिंग पावडर टाकलेली आहे. त्यानंतर एका बाउलमध्ये ते चाळून घेतलं आहे मी सर्व. आणि त्यानंतर एका बाउलमध्ये मग मी तूप घेतलेलं आहे दोन ते तीन चमचे. त्यामध्ये अर्धा कप जो आहे तो मिल्क पावडर टाकलेली आहे, म्हणजेच one fourth cup one fourth cup साखरसुद्धा घातली आहे आणि एक कप दूध घातलेलं आहे. ज्या कपनी मी मैदा मोजून घेतलं तोच कप मी घेतला आहे आणि विस्कनी छान सगळं मिक्स करून घेते. साखर बारीकच होती त्यामुळे लवकर विरघळणार आहे. तर छान विस्क करून घेतलेलं आहे सर्व. आणि साईडलाच केक टीन जो आहे, भांडं केक आपण ज्यामध्ये शिजवणार आहोत तो सुद्धा तेल लावून ठेवायचा आहे. तर मी हे चाळून घेतलेलं सर्व आता यामध्ये घालते आहे. तर हे सर्व मिक्स करण्यापूर्वी आपल्याला गॅसवरती कढई तापत ठेवायची आहे किंवा तुम्ही जर ओव्हनला करत असाल तर ओव्हन प्रीहीट करून घ्यायचं आहे. तर मी कढई ठेवलेली आहे वरती, तुम्हाला दिसेल. छान मिक्स करून घेते आहे. आणि आता यानंतर आपल्याला तुम्ही पाहू शकताय कशी कन्सिस्टन्सी लागते बॅटरची. तर एक कप दुधामध्ये माझं बॅटर छान तयार झालेलं आहे. तर आरवीला बाहेरच्या केकने ॲलर्जी होते असं एक दोन वेळा घडलेलं आहे आणि त्यामुळंच मग मी म्हटलं चला घरीच केक बनवूयात. त्यामुळे मी तिला कुठे बा ब आजूबाजूला बड्डेला पाठवतसुद्धा नाही. बाहेरचा केक जरी गेलीच तरी मग घरी घेऊन यायला सांगते, खाऊ देत नाही. आणि खावंसं वाटेल तर मग घरीच बनवून खात असतो आम्ही. तर आपलं बॅटर छान तयार झालेलं आहे. आता मी ते केक टीनमध्ये ओतून घेणार आहे. केक टीनला मी अगोदरच हात लावून घेतलेला होता. तर इसेन्ससुद्धा घालायचा होता आपल्याला, तो राहिलेला मी सांगायचा. तर इसेन्स आत्ता मी घातलेला आहे. व्हॅनिला घालू शकता तुम्ही, पायनॅपल कुठला तुम्हाला आवडतो तो घालू शकता. पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचं.
आणि आता बॅटर आपलं रेडी आहे, तर ओतून घेऊयात आपण. तर पाहू शकताय मी हा सहा इंची केक टीन घेतलेला आहे. या कन्सिस्टन्सीचं बॅटर आपल्याला पाहिजे असतं. तर खूप छान अगदी मऊ लुसलुशीत केक आपला तयार होतो, तुम्ही पाहालच शेवटी. तर पाहू शकताय थोडंसं आता दोनदा तीनदा केक टीन जो आहे आपला तो टॅप करून घ्यायचा आणि प्रीहीट केलेल्या कढईमध्ये आता मी पाच मिनटं मोठ्या गॅसवर आणि त्यानंतर त्यानंतर पंचवीस मिनटं किंवा वीस मिनटं स्लो गॅसवरती ठेवायचं आहे. तर अगोदर फास्ट गॅस पाच मिनटं. त्यानंतर केक शिजतोय तोपर्यंत मी हे आमपन्ह बनवलेलं ते आम्ही तिघा चौघांनीही छान एन्जॉय केलं. तो तर केक आपला रेडी झालेला आहे. त्यानंतर मग मी घेतलं गनाश बनवायला. तर शंभर ग्रॅम मी चॉकलेट घेतलेलं आहे, डार्क चॉकलेट, आणि शंभर ग्रॅम व्हीप क्रीम घेतलेली आहे. आणि हे आपल्याला डबल बॉयलर पद्धतीने छान असं मेल्ट करून घ्यायचं आहे. पाहू शकताय छान डबल बॉयलर पद्धतीने आपलं चॉकलेट अगदी पाच ते दहा मिनटामध्ये तयार होतं. हलवत राहायचं आहे आणि त्यानंतर गाळूनसुद्धा घ्यायचं आहे, कारण त्यामध्ये काही पार्टिकल्स असू शकतात. आणि केक आपला पाहू शकताय तुम्ही आता असा चाकूच्या साहाय्याने आपल्याला साईड मोकळ्या करून घ्यायच्या आहेत आणि नंतर डिमोल्ड करायचा आहे. तर थोडासा एका बाजूने जास्त फुल फुगला आहे तो, कारण टीन जो आहे तो कढईमध्ये थोडासा तिरका बसलेला. त्यानंतर तुम्ही चाकूच्या मदतीने किंवा मग असं थ्रेडच्या मदतीने त्याचे कट करून घेऊ शकता काप. त्यानंतर मी एक कप व्हिप क्रीम घेतलेली आहे आणि ती छान फेटून घेत आहे. व्हिप क्रीम फेटून झाली की मग आपल्याला त्यामध्ये परत थोडंसं जे चॉकलेट गनाश आपण बनवलं आहे ते अगदी वन फोर्थ कप किंवा त्यापेक्षा थोडंसं जास्त टाकायचं आहे. कारण मी आता माझ्याकडे घरात कुठलाही फूड कलर अवेलेबल नव्हता, तर म्हटलं मग चॉकलेटचाच कलर येईन आणि कॅ केकसुद्धा आपला चॉकलेटच आहे, तर अगदी मस्त चवसुद्धा के या केकची होणार आहे. तर घरातल्या साहित्यापासून अगदी खूप छान चवीचा केक तुम्ही बनवू शकता आणि बाहेरच्यापेक्षा कितीतरी बेटर आपण इन्ग्रेडियंट्स यामध्ये टाकलेले आहेत. तर आपला केकची क्रीम तयार आहे, पाहू शकताय पडत नाही आहे आणि पॉईंट अगदी उभा राहतोय. त्यानंतर मी साध्या आपला पाट जो आहे त्यावरच बनवलेला आहे. मी याच्यावरती भाज्या चिरत असते, तो पाटच मी घेतला आहे आणि शुगर सिरप ॲड करते आहे वरतून. त्यानंतर क्रीमचा एक लेअर लावायचा आहे आपल्याला.
सर्व बाजूंनी व्यवस्थित क्रीम पसरवून घ्यायची आहे आणि याच्यावरती मग तुम्ही तुमच्या आवडीचा क्रश किंवा मग चॉकलेट चिप्स जे असतात, चॉको चिप्स, ते टाकू शकता. किंवा आता मी या ठिकाणी किटकॅटची कॅडबरी जी आहे त्याचे पीस करून टाकलेत. खूप सुंदर टेस्ट लागते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. आणि यावरतून मग आपला केकचा जो दुसरा लेअर आहे तो ठेवायचा आहे. खूप छान केक होतो, या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की करून पहा. तर बाकीची सगळी प्रोसेस जी आहे ती सेमच आहे. आणि जो तिसरा आपला लेअर आहे तो त्याच्यावरती नाही तर त्याच्या खालच्या बाजूला आपल्याला शुगर सिरप लावायचं असतं आणि वरचा पार्ट असा ठेवायचा असतो. तर मी माझ्याकडे पॅलेट नाईफ आहे जो केकचं गार्निशिंग करताना किंवा फिनिशिंग करताना लागतो, पण आता मी तो ठेवून दिलेला आहे. तर हा जो स्पॅच्युला आहे त्याच्या मदतीनेच मी आज केक बनवलेला आहे, पाहू शकताय तुम्ही. तर ऑलमोस्ट रेडी झालेला आहे माझं फिनिशिंग. आणि तसंही याच्यावरतून आपण चॉकलेट गनाश ओतणार आहोत, जरी थोडंफार राहिलं कुठे. तुम्हीसुद्धा या पद्धतीने नक्की घरी केक बनवू शकता. अगदी सव्वाशे शंभर सव्वाशे रुपयापर्यंत खर्च येईल याला, काहीच खर्च येणार नाही. आणि शिवाय हेल्दीसुद्धा आहे बाहेरच्यापेक्षा, आणि स्वच्छतेची सर्व काळजी घेऊन आपण बनवतो. तर आपण बनवलेलं जे गनाश आहे ते जास्त गरमही नाही आणि थंडही नाही, म्हणजे कोमट आपल्याला ह्याच्यावरती ओतायचं आहे. त्यानंतर मी दुधाची पिशवी जी असते त्यामध्ये हे नोझल टाकलेलं आहे आणि त्यानेच वरती डेकोरेशन करत आहे, पाहू शकताय. खालीसुद्धा डिझाईन करून घेते त्याच नोझलच्या मदतीने. तर खूप सोपं आहे केक बनवणं, काहीच अवघड नाही आहे. आणि मी तर खूप दिवसांनी म्हणजेच एक वर्ष झाले जवळजवळ मी केक बनवलाच नव्हता आणि आज बनवण्याचा योग आलेला आहे. तर वरतून मी थोडंसं हे स्प्रिंकल्स वापरलेत आणि कॅडबरी आहे किटकॅटची, तीच वरती अशी खोचून दिलेली आहे आणि मस्त केक माझा रेडी झालेला आहे. तर पाहू शकताय, तुम्हाला नक्कीच रेसिपी आवडली असेल. तर पाहू शकताय संध्याकाळ झालेली आहे आणि बर्थडे गर्ल अशी तयार झालेली आहे. मस्त असा ड्रेस नवीन नवीन घातलाय, त्यासोबतच आजीने दिलेली जी ज्वेलरी आहे तीसुद्धा घातली आहे. छान केसांची सुद्धा हेअरस्टाईल केली होती तिची. आणि पाहू शकताय तुम्ही केक तर आता ओवाळून घेतलेला आहे. तर आमच्या बाजूच्या बायकांनासुद्धा थोडंसं बोलवलेलं होतं ओवाळण्यासाठी, तर त्यांना काय मी व्हिडिओमध्ये घेतलेलं नाही. त्यानंतर मामानेसुद्धा त्याला तिला ओवाळलेलं आहे आणि त्यानंतर मामी केक कापून घेतला.
केक भरवण्याचा सुद्धा कार्यक्रम झालेला आहे. आणि त्यानंतर मग आम्ही जेवण्यासाठी आज हॉटेलला गेलो होतो. तर मैत्रिणींनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर कसा वाटला आजचा व्लॉग हे सुद्धा खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा ना.